मित्र नमस्कार, मी रमेश धनावडे, अलिबाग, आपणासाठी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे आयुष्याचे सूर. की आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की आल्या गेल्या प्रत्येक क्षणाचा हिशोब कैसा, आल्या गेल्या प्रत्येक क्षणाचा हिशोब कैसा, लेखा जोखा पाटी कोरी करूया म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की नाती गोती अवघड वाट दमछाक होते, नाती गोती अवघड वाट दमछाक होते, मोह सुखाचे प्याले रीते करूया म्हणतो, मोह सुखाचे प्याले रीते करूया म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की आशा आशा निराशेचा आहे लपंडाव जरी, माणसाचं आयुष्य कसं आहे की आशा निराशेचा आहे लपंडाव जरी, स्वप्न उद्याच्या उन्मेषाची पाहीन म्हणतो, स्वप्न उद्याच्या उन्मेषाची पाहीन म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की पंख फाटले तरी नसावी तमामुळीही, पंख फाटले तरी नसावी तमामुळीही, क्षितिजापार झेप नव्याने होईल म्हणतो, क्षितिजापार झेप नव्याने होईल म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की असले तसले बंद कशाचे का पाळावे, असले तसले बंद कशाचे का पाळावे, साखळदंड मनामनाचे तोडीन म्हणतो, साखळदंड मनामनाचे तोडीन म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. की रडतच आलो जरी आपण या दुनियेमध्ये, माणूस कसा येतो, जन्माला येतो तोच मुळात रडत येतो, आणि म्हणून म्हणावंसं वाटतं की रडतच आलो जरी आपण या दुनियेमध्ये, रडतच आलो जरी आपण या दुनियेमध्ये, गीत सुखाचे प्रत्येक ओठी देईन म्हणतो, गीत सुखाचे प्रत्येक ओठी देईन म्हणतो, आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. आणि शेवटचं कडवं आहे की लाख संकटे आली तरीही फिकीर कैसी, लाख संकटे आली तरीही फिकीर कैसी, छाताडावर आव्हानांना घेईन म्हणतो, छाताडावर आव्हानांना घेईन म्हणतो. आयुष्याचे सूर नव्याने लावीन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो, भैरवी ही तरी आनंदे गाईन म्हणतो. धन्यवाद.